नमस्कार. आज या व्हिडिओमध्ये आपण लहान मुलांना Good Touch bad touch म्हणजे चांगला स्पर्श वाईट स्पर्श याबद्दल त्यांना कोणत्या वयात मार्गदर्शन करावे, तसेच सची सप्तपदी याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग, बहुतांश पालकांना आपल्या मुलांना वाईट स्पर्श चांगला स्पर्श कोणत्या वयात शिकवावा हा प्रश्न पडतो. तर त्याचे उत्तर असेही असू शकते, वय जेव्हा स्पर्श सहजू लागतात तेव्हापासून. हो, काही मुद्द्यांनुसार ही काळजी कमीही होऊ शकते, काही कथा सांगून किंवा अजून काही जसे कळेल त्या बुद्ध्यांकाळानुसार. चांगला स्पर्श वाईट स्पर्श कळायलाच हवा, तेवढी जागरूकता त्यांच्यात निर्माण व्हायलाच हवी. आपल्याला नैसर्गिक वरदानच दिले आहे चांगला वाईट स्पर्श ओळखण्याचे. पण एखाद्या वेळी वाईट स्पर्श लवकर लक्षात येत नाही, म्हणून सतर्क राहिले पाहिजे. चांगला स्पर्श तर जन्माला आलेल्या क्षणापासून आपण ओळखतच असतो. आईचा स्पर्श मायेचा, बाबांचा स्पर्श धीराचा, ताईचा स्पर्श प्रेमाचा, दादाचा स्पर्श रक्षणाचा, आजीचा स्पर्श सायीचा, आजोबांचा स्पर्श काळजीचा, मित्रमैत्रिणींचा स्पर्श मित्रत्वाचा. हे सर्व स्पर्श तर आयुष्य समृद्ध करत आहेतच. पण आता एखादी व्यक्ती आपल्याला खरोखरच मायेने चांगल्या हेतूने स्पर्श करीत आहे की त्याचा वेगळाच काही हेतू आहे हे समजायला हवे. एखादा स्पर्श वेगळा वाटला, आवडला नाही, मुद्दामहून केला आहे असे वाटले तर तो लगेच झिडकारून टाकता आला पाहिजे. बऱ्याच वेळा असा स्पर्श करणारी व्यक्तीही अगदी जवळची म्हणजे घरातील, नात्यातील, ओळखीची कोणीही असू शकतात. दुर्दैवाने प्रत्यक्ष वडिलांकडून, भावांकडून किंवा शिक्षकांकडून होणारे अत्याचार आपण ऐकले आहेत. पण कोणीही असले तरी आणि काही झाले तरी चुकीचा स्पर्श सहन करायचा नाही. त्या व्यक्तीला ताबडतोब नाराजी समजली पाहिजे, धाक वाटला पाहिजे. कदाचित ती व्यक्ती घाबरवेल, मला हवे तसे करून दिले नाहीस तर मी काय करतो बघ वगैरे म्हणून धमकावेल. पण कोणत्याही दडपणांना बळी पडायचे नाही. घाबरून ही गोष्ट कोणापासूनही लपवून ठेवायची नाही. चुकीचा स्पर्श मुकाट सोसल्यावर त्याचे होणारे गंभीर परिणाम कदाचित संपूर्ण आयुष्यावर परिणाम करू शकतात. त्यामुळे चुकीचा स्पर्श झाल्यावर तुम्ही काय करू शकता याची सप्तपदी सांगितली आहे. पहिला स सकारात्मकता आणि आत्मविश्वासाचा. चुकीचा स्पर्श टाळायचा असेल किंवा कोणी तसा स्पर्श केल्यावर त्याला विरोध करायचा असेल तर प्रथम तुमच्यात सकारात्मकता व आत्मविश्वास हवा. त्यामुळे आपोआपच तुमच्या व्यक्तिमत्वाला एक वेगळाच उठाव येतो, झळाळी येते. तुमच्या बोलण्यातून, हालचालीतून व कृतीतून आत्मविश्वास प्रतीत व्हायला हवा. कोणत्याही कल्चरमध्ये वावरताना तुमचं स्वतःचं एक विशिष्ट असं व्यक्तिमत्व हवं. कधी ते तुमच्या वागण्या बोलण्यातून तयार होत असते तर कधी तुम्हाला ते मुद्दाम मुद्दामून घडवावे लागते.
सकारात्मकता आणि आत्मविश्वास असेल तर आपोआपच तुमचे व्यक्तिमत्व विकसित होते, जे तुम्हाला चांगल्या वाईट स्पर्शाची ओळख करून देण्यास मदतीचे ठरते. दुसरा स सतर्कतेचा. एखाद्या गोष्टीबद्दल किंवा एखाद्या व्यक्तीबद्दल योग्य ते अनुमान काढून त्यानुसार पूर्णपणे विचार करून वागणे म्हणजे सतर्कता. नेहमी आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना, असणाऱ्या व्यक्ती याबद्दल सतर्क असले पाहिजे. म्हणजेच आपोआपच तुम्हाला यापैकी आपल्यासाठी काय चांगले आहे, काय वाईट आहे याचा अंदाज येतो. वाईट गोष्टी, वाईट व्यक्ती यांच्यापासून तुम्ही दूर राहू शकता. समजा एखाद्या अनोळखी ठिकाणी तुम्ही गेलात तर तेथील आजूबाजूच्या लोकांबद्दल तुम्हाला काहीही माहिती नसते. अशा वेळी सतर्कता तुमच्या उपयोगी पडते. एखादी व्यक्ती कोणत्याही हेतूने आपल्याशी बोलते, आपल्या जवळ आली आहे किंवा आपल्याला स्पर्श करते हे तुमच्या ध्यानी यायला हवे आणि मग लगेचच तुम्ही संरक्षणार्थ हालचाली करायला हव्यात. सतर्कतेमुळे अशा ठिकाणापासून तुम्ही लवकरात लवकर बाहेर पडाल. तिसरा स सजगतेचा. सजगता म्हणजे जागरूकता. नेहमी जागरूक, सावधान राहिले पाहिजे. चांगले काय, वाईट काय नीट पारखून घ्या. सर्व काही चांगलंच आहे असं समजून डोळे मिटून गोष्टींचा स्वीकार करू नका. भावी आयुष्यासाठी स्वतःला प्रशिक्षित करा. स्वतःच्या हक्कांबद्दल जागरूक राहा. सहजगत्या कोणाच्याही बोलण्यावर, वागण्यावर विश्वास ठेवू नका. आधी स्वतःवर प्रेम करायला शिका. स्वतःचा सन्मान करायला शिका. मानाने जगायला शिका, तरच समाज तुम्हाला मान्यता देईल. शाळा कॉलेजमधील सर्व कार्यक्रमात समरसून भाग घ्या. तेथील सोयीसुविधांचा पुरेपूर वापर करून घ्या. सर्व दृष्टीने स्वतःला स्वावलंबी बनवा. स्वतःची नैतिक मूल्ये, संस्कार, शिष्टाचार यांचे पालन करा. तुमची प्रतिष्ठा, सभ्यता यांचे काहीही अवमूल्यन होऊ देऊ नका. स्वतःची संस्कृती सांभाळा. जागरूक असाल तर वाईट स्पर्श त्वरित ओळखाल. त्याचा वाईट हेतू तुमच्या लक्षात आलाय हे त्या व्यक्तीला कळू द्या. चौथा स साद. पुढचा टप्पा आहे साद घालणे म्हणजेच ओरडणे. एखादी व्यक्ती चुकीचा नको त्या ठिकाणी स्पर्श करीत असेल तर तो झिडकारताना तुम्ही जोरात आरडाओरडा करू शकता. घाबरून ब गप्प बसू नका. कोणालाही जोराची साद घाला. आई वडील, जवळच्या व्यक्ती यांना हाका मारा, जेणेकरून तुम्हाला मदत मिळू शकेल व चुकीचे वागणाऱ्या व्यक्तीचा हेतू स्पष्ट होईल. तुम्ही कुठेही असलात आणि जोरात ओरडलात तर कोणी ना कोणी तुमच्या मदतीला नक्की येईल. पाचवा स संवाद. अशी एखादी घटना तुमच्या बाबतीत घडून गेली असेल किंवा एखाद्या व्यक्तीची तुम्हाला भीती वाटत असेल, शाळेत कॉलेजला जाता येता कोणीतरी मुद्दाम तुमचा पाठलाग करत असेल, तुमच्यासाठी चुकीचे शब्द वापरत असेल, तुम्हाला खाणाखुणा करत असेल किंवा तुमच्याकडे बघून हावभाव करत असेल तर तुमच्या आईवडिलांशी, बहीण भावाशी किंवा विश्वासातील कोणत्याही व्यक्तीशी त्याबद्दल बोला. त्यांच्याशी संवाद साधा. कोणत्याही तणावाखाली किंवा दडपणाखाली राहू नका. तुम्हाला कसलीही धमकी दिली गेली असली तरीही घाबरू नका.
तुम्ही ज्यावेळी कोणाशी तरी संवाद साधता तेव्हा आपोआपच तुमच्या मनावरील दडपण, भीती कमी होते. चुकीचा वागणाऱ्या व्यक्तींना लवकरात लवकर शिक्षा होते व अशा व्यक्तींवर वचक बसतो. साहजिकच अशा घटनांना आळा घालण्यासाठी याची मदत होत असते. सहावा स सुरक्षितता. स्वतःही सुरक्षिततेची काळजी घेतली गेली पाहिजे. अनोळखी व्यक्तींवर विश्वास ठेवू नये. तसेच अनोळखी व्यक्तींबरोबर सुद्धा सुरक्षित अंतर ठेवूनच वागावे. आपले वागणे, बोलणे, दिसणे या गोष्टींबद्दल नेहमीच नम्रता, सभ्यता बाळगावी. कोणावरही विश्वास ठेवून असुरक्षित, अनोळख्या, एकाकी ठिकाणी जाऊ नये. आपली येण्या जाण्याची वेळ, आपण कोठे जाणार ती ठिकाणे याबद्दल आपल्या पालकांना पूर्णपणे माहिती द्यावे. त्यांच्याशी कधीही खोटे बोलू नये. स्वतःवरही संयम ठेवावा, नाहीतर तुम्ही भरकटत जाऊ शकता. लैंगिक शिक्षण हे मार्गदर्शक असते, त्यामुळे योग्य वेळी योग्य त्या ठिकाणी थांबायला शिकता. या वयात गायन, वाचन, लेखन किंवा आवडीच्या कोणत्याही चांगल्या गोष्टींचा छंद लावून घ्या. स्वतःला चांगल्या सवयी लावा. कोणतीही संधी गमावू नका. संधी मिळणे जेवढे अवघड त्याहूनही ती टिकवणे जास्त अवघड असते. सातवा स संरक्षणार्थ अस्त्रे. वरील सर्व गोष्टी तुम्हाला आत्मसात कराल तर निश्चितपणे अत्याचारांना, वाईट स्पर्शांना सामोरे जावे लागणार नाही. त्यातूनच एखाद्या वेळी बाबतीत असा प्रसंग निर्माण झाला तर कोणत्याही प्रकारे तुम्ही स्वतःची सुटका करून घेणे महत्त्वाचे आहे. त्यासाठी स्वतःची अशी नैसर्गिक अस्त्रे असतात, त्यांचा तुम्ही जरूर वापर करावा. उदाहरणार्थ नखाने ओरबाडणे, जोरात चावणे, चिमटे काढणे, केस उपटणे, लाथा मारणे या गोष्टीही तुम्ही तिथून पळ काढू शकता. तसेच प्रसंग सावधान राखून डोळ्यात माती, कचरा किंवा चटणी फेकणे, दगडाने मारणे, हाताला मिळेल ती गोष्ट जोरात मारणे, स्वतःची शक्ती वापरून सुटका करून घेणे महत्त्वाचे असते, जेणेकरून तुमचे संरक्षण होईल. तुम्ही नियमित व्यायाम करत असाल, तुमचे शारीरिक आरोग्य उत्तम असेल, कराटे वगैरे सारखे प्रकार तुम्हाला अवगत असतील, खो खो, कबड्डी यासारख्या मैदानी खेळांचा तुम्हाला सराव असेल तर अशा वेळी त्यांचा जास्त फायदा होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष द्या. नियमित व्यायाम करावा, शरीर तंदुरुस्त ठेवावे, ज्यामुळे तुमची मानसिकताही उत्तम राहते. सकाळी लवकर उठा, सूर्योदय पहा, फिरायला जा, सायकल चालवा, व्यायाम करा, सर्वांशी मनमोकळेपणाने बोला. मनातील ईर्ष्या, द्वेष, क्रोध, मत्सर या भावना काढून टाका.
टी व्ही, मोबाईल, कम्प्युटर यांचा जरुरी पुरताच वापर करा. आपणच त्याच्या हातातील खेळणं होऊ नका. मुक्त मनाने आयुष्याला सामोरे जा. तुम्हाला तुमचे ध्येय निश्चितच मिळेल. अशा प्रकारे लहान वयापासूनच मुलांना स ची सप्तपदी शिकवली गेली तर लैंगिक अत्याचाराला बळी पडणाऱ्या मुलांची संख्या निश्चितच कमी होईल. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच शेअर करा आणि चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.